नमस्कार, आवाज जनतेचा 24 तास न्यूज चॅनल. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. शिकण्यासाठी उभे राहून विद्यार्थ्यांचा बसमध्ये प्रवास फेऱ्या वाढवा, विद्यार्थ्यांची मागणी. शिक्षणासाठी परभणीला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना आपला जीव मुठीत घेऊन करावा लागत आहे. पालम, ताडकळस, सिरकळस, बलसा, डुबे, मिरखेल, पिंगळी, परभणी या मार्गाने येणारी बस ही नेहमीच प्रवाशांनी भरून येत असल्याने ताडकळस ते परभणी प्रवास दरम्यान विद्यार्थ्यांसह ज्येष्ठ नागरिक, अपंग यांच्यासह आदी प्रवाशांना आपला प्रवास उभे राव ताटकळत उभे राहून व गर्दीचा सामना करत प्रवास करावा लागत आहे. या बसमध्ये चालकांची केबिन सुद्धा प्रवाशांनी भरली जात असल्याने या बसमध्ये विद्यार्थी व प्रवासी मेंढरासारखी कोंबली जात असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. या मार्गावर कॉलेजच्या वेळेत दुसरी बस नसल्याने विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी परभणीला येणे अडचणीचे ठरू लागले आहे. कारण प्रवासी संख्या जास्त झाल्याचे कारण देत वाहक चालक बसमध्ये जागा नसल्या कारणामुळे प्रवासी घेऊ शकत नाहीत. त्यामुळे या मार्गातील अनेक बस थांब्यावर बसची वाट बघत बसलेल्या प्रवाशांना बस उभी केली नाही म्हणून मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. त्यामुळे ताडकळससह तामकळस, शिरकळस, बलसा, मिरखेलसह या मार्गातील येणाऱ्या गावातून परभणी ताडकळस पालस मार्गे आणखीन बसफेऱ्या वाढवाव्यात अशी मागणी जोर धरत आहे.